राग आल्यानंतर त्यांनी महाराज एवढा विकोपाला गेला की त्यांनी डोळे लाल करून ज्ञानोबारायांकडे पाहिलं आणि पायातल्या जोड्यासहित लात मारली महाराज ज्ञानोबारायांना. जमिनीवर पडलेले ज्ञानोबाराय त्याच्याकडे पाहत होते. एवढं सामर्थ्य होतं महाराज, रेडा वेद बोलू शकत होता. एवढं सामर्थ्य होतं, मेलेली माणसं जिवंत करू शकत होते. इतकं सामर्थ्य ज्यांच्या अंगात आहे त्याने डोळे लाल करून एखाद्याकडे पाहिलं तर माणूस जाळून टाकणं काय फार मोठी गोष्ट नाही. तसलं काय झालं नाही महाराज, तसलं काहीच केलं नाही. हा, निमूटपणे त्यांनी ती फाटलेली झोळी उचलली. क्षमा करा, चुकलं माझं असं म्हणत त्यांनी महाराज ज्ञानोबाराय निघाले. ज्ञानोबाराय जवळ गेले. सोपान काका सुकले होते, रडत होते. का रे सोपाना, का सुकलास? ज्ञानदादा, आज आपले आई बाबा असते तर आपल्याला सुद्धा नवीन कपडे घालले असते नाही का रे? ज्ञानोबाराय आले आणि ते फाटलेलं धोतर होतं ना, त्याला गाठण मारली महाराज. आणि गाठण मारून शिकवलं, सोपाना अरे कपडे फक्त अंग झाकण्याकरता असतात रे, ते नवे असले काय आणि जुने असले काय, हा कपडेच आहेत. असं गाठण मारून त्यांनी धोतर नेस असं शिकवलं महाराज. आज आमच्याकडे जर पाहिलं ना, दोन दोन तीन तीन कपाटं त्यांनी कपड्याने गच्च भरलेले असतात महाराज. धोतर कपडे एवढे त्यांनी महाराज खचाखच भरलेले आहेत. का बरं माहिती आहे? आणि आम्ही ज्ञानोबा तुकाराम म्हणतो म्हणून एवढे लोक प्रेम करतात आमच्यावर. नको म्हणलं तरी लोक त्यांनी महाराज महाराज नाही तुम्हाला कपडे करायचे घ्याच. हा, असा कपड्याचा ढीग आहे महाराज. कोणामुळं? ज्यांनी गाठणी बांधून त्यांनी कपडे नेसले ना त्यांच्यामुळं. हा, ही आठवण. आणि घुसले असेच निवृत्तीदादांच्या ताटासमोर जे खरकट पडलेलं होतं ना महाराज, ते गोळा करून त्यांनी खाऊ लागले. आणि ते खात असताना निवृत्तीदादांना राग आला, म्हणजे हट खेचरा, खेचर शब्द वापरला. पुढचा प्रवास अलंकापुराच्या दिशेने त्यांनी चालू लागला, होऊ लागला. पुढे चाकणला त्यांनी गेले. महिपतीराव तिथे राहतात, त्यांची कन्या सीताबाई, तिच्या विवाहाचा त्यांनी प्रसंग आहे. त्यानंतर सर्वांनी मिळून अशा पद्धतीनं अलंकापुरात प्रवेश केला. अलंकापुरामध्ये भावंड जांभूळवनात गेले. जांभूळवनामध्ये अशा पद्धतीने उतरले. आळंदीच्या ब्राह्मणांना त्यांनी महाराज यांच्याविषयी प्रेम नव्हतंच मुळात. हा, पण आता हे परत आले म्हणल्यानंतर त्यांना परत असं वाटायला, आता हा विटाळ आपल्या घरी आला, आता हे संन्याशाची मुलं परत त्यांनी आले. परत एकदा गरळ वकायला सुरुवात केली. परत नाही नाही ते शब्द ऐकायला मिळू लागले. आतापर्यंत फार अशा पद्धतीने चमत्कार झाले होते. लोकांनी डोक्यावर घेऊन त्यांनी नाचायला सुरुवात केली होती. ग्रंथांची रचना झाली होती. हे सगळं झालं होतं. पण आळंदीला मात्र त्याच्याशी काय घेणं देणं नव्हतं. अशा ठिकाणी आळंदीतले लोक आणि तिटकाराच त्यांचा करत होते.
सिद्धबेटात जाऊन अशा पद्धतीने पर्णकुटी तयार आहे, तिथं त्यांनी भावंड राहू लागले. निवृत्तीनाथ महाराज मोठे आहेत, त्यांना त्यांनी अशा पद्धतीने कोरांना भिक्षा मागायला लावायची ते बरं वाटलं नाही. सोपान काका मुक्ताई लहान आहेत, त्यांना पण पाठवू नये. मग गावामधून त्यांनी महाराज अशा पद्धतीने मधुकरी मागण्याचं काम ज्ञानोबारायांच्याकडे आलं. मग ज्ञानोबाराय अशा पद्धतीने मधुकरी आणण्याकरिता येऊ लागले गावामध्ये. भोळे भाबडे लोक श्रद्धावान मधुकरी देऊ लागले महाराज. हा, सगळेच लोक खराब असतात असं नाही, एखाद्या खराब माणसामुळे सगळ्याच त्यांनी अशा पद्धतीने समाजाची बदनामी होऊन जाते. सगळेच ब्राह्मण वाईट होते असं म्हणायचं काही काम नाही. असं म्हणायला लागलं लोक ब्राह्मणांची निंदा करतील. चुकून सुद्धा ब्राह्मणांची निंदा करू नका महाराज. हा, ती करायची काय आवश्यकता नाही. कर्मकांड आहे, कर्मकांडी असणारे ब्राह्मण आहेत, फार रेघेत त्यांनी वागणारे ब्राह्मण आहेत, पण काही गोष्टी लगेच लगेच स्वीकारल्या जात नाहीत महाराज. हा, म्हणून त्या घाईघाईने स्वीकारल्या गेल्या नाहीत. कर्मकांडी असणारे विसोबा काका तिथं राहत होते, त्यांचं आडनाव होतं चाटे, विसोबा चाटे. हे विसोबा काका तिथं राहत होते. भावंड त्यांनी गावात आले, त्यांना कळालं. एक दिवशी ज्ञानोबाराय त्यांनी मधुकरी आणण्याकरता गेले. त्यांना पाहिलं आणि सांगितलं, खबरदार जर गावात आलास तर तू मधुकरी मागण्याकरता गावात यायचं नाही, सकाळी सकाळी तर गावात फिरायचंच नाही. तुमचं जर तोंड आम्ही पाहिलं तर त्यांनी आम्हाला विटाळ होईल अशी तुमची अवस्था आहे, म्हणून त्यांनी सकाळी सकाळी गावामध्ये फिरायचं नाही असं सांगून टाकलं. ज्ञानोबाराय आता नाईलाज होता, भावंडांकरता त्यांनी महाराज हे सगळं करणं गरजेचं होतं. तरी सुद्धा त्यांनी महाराज गावामध्ये फिरू लागले. गळ्यामध्ये झोळे घातलेली आहे, लोकांनी पीठ द्यावं, कोरांना द्यावं, ते पर्णकुटीमध्ये न्यावं, मुक्ताईच्या स्वाधीन करावं, जे मिळालं त्याच्यात समाधान मानावं आणि त्याच्यात त्यांनी अशा पद्धतीने स्वयंपाक करून अशा पद्धतीने त्यांनी जेवण करावं, असं नित्यक्रम चालू होता. तो नित्यक्रम चालू असताना एक दिवशीचा प्रसंग आहे. विसोबा काका घोड्यावर बसून त्यांनी महाराज जात होते आणि घोड्यावर बसून जात असताना ज्ञानोबाराय त्यांनी समोरून आले. झोळी गळ्यामध्ये आहे, मधुकरी म्हणतायत. विसोबा काकांनी त्यांना पाहिलं, भयंकर क्रोध आला महाराज. रागावून बोलायला सुरुवात केली, तुला सांगितलं ना गावामध्ये यायचं नाही म्हणून, तरी पण का गावात आलास? काही बोलत नाहीत ज्ञानोबाराय, त्यांच्याकडे पाहत उभे आहेत महाराज. बघतोस काय माझ्याकडे असं म्हणून परत राग आला महाराज. आता काहीच नाही बोललं तरी पण त्याला राग आला. राग आल्यानंतर त्यांनी महाराज एवढा विकोपाला गेला की त्यांनी डोळे लाल करून ज्ञानोबारायांकडे पाहिलं आणि पायातल्या जोड्यासहित लात मारली महाराज ज्ञानोबारायांना.
धाडकन जमिनीवर पडले. त्याच्याकडे पाहू लागले. त्याला दयामया नावाचा शब्द त्याच्याकडे नव्हताच महाराज. ज्ञानोबाराय जमिनीवर पडलेले आहेत. तो घोड्याहून खाली उतरला. म्हणला असाही तुला स्पर्श केला आणि तसाही स्पर्श केला, असाही बाटलो म्हणला असाही स्नान करावं लागेल घरी जाऊन. अजून जवळ गेला, ज्ञानोबारायांची झोळी घेतली. ती झोळी, या झोळीत भीक मा भिक्षा मागत फिरतोस ना असं म्हणून त्यांनी महाराज ती झोळी टरटर करत फाडली. ती फाडून त्यांनी महाराज त्याचं पीठ जमिनीवर त्यांनी सांडलं आणि पायातल्या जोड्यांसहित लहान लेकरासारखा विसोबा काका त्याच्यावर नाचला महाराज. जमिनीवर पडलेले ज्ञानोबाराय त्याच्याकडे पाहत होते. एवढं सामर्थ्य होतं महाराज, रेडा वेद बोलू शकत होता. एवढं सामर्थ्य होतं, मेलेली माणसं जिवंत करू शकत होते. इतकं सामर्थ्य ज्यांच्या अंगात आहे त्याने डोळे लाल करून एखाद्याकडे पाहिलं तर माणूस जाळून टाकणं काय फार मोठी गोष्ट नाही. तसलं काय झालं नाही महाराज, तसलं काहीच केलं नाही. हा, निमूटपणे त्यांनी ती फाटलेली झोळी उचलली. क्षमा करा, चुकलं माझं असं म्हणत त्यांनी महाराज ज्ञानोबाराय निघाले. एवढं करून विसोबा काकाचं मन शांत झालं नाही. इंद्रायणीच्या काठावर त्यांनी लेकर खेळत होते. त्या खेळणाऱ्या लेकरांना सांगितलं, पाहता काय मुलांनो, त्याला दगड मारा रे. काही पोरांनी दगड मारायला सुरुवात केली, काही मुलांनी चिखल फेकायला सुरुवात केली. अंगावर चिखल त्यांनी टाकला, फाटकी झोळी त्यांनी घेतली. भावंडांचं स्मरण करत आता त्यांना काही खायला मिळणार नाही, कशी अवस्था त्यांनी झाली असा विचार करून रस्त्यानं चालायला सुरुवात केली. घरापर्यंत जाऊस तर निर्णय झाला की बस आता फार झालं, आता नाही या लोकांमध्ये थांबायचं. पर्णकुटीमध्ये गेले आणि ताटी लावून घेतली महाराज. ताटी लावून त्यांनी आतमध्ये बसले. मला घाई झालेली आहे हो. हे प्रसंग फार शांतपणे विस्तारानं सांगायचे आहेत, आता तेवढा विस्तार मला करता येत नाही. ताटी लावून घेतली, आतमध्ये जाऊन बसले, फुंदून फुंदून रडू लागले. निवृत्तीनाथांनी पाहिलं, सोपान काकांनी मुक्ताईने पाहिलं, ज्ञाना आतमध्ये जाऊन बसलेला आहे, कोणाशी काही बोलत नाही, फुंदून रडतो आहे. मुक्ताईने अशा पद्धतीने दरवाजा वाजवला आणि बोलायला सुरुवात केली. काय झालं ज्ञाना? सगळा वृत्तांत कळाला, काय झालं ते, ती बातमी त्यांनी कळाली. आणि मग मात्र मुक्ताईने उपदेश केला ताटीच्या अभंगांचा. विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, असा उपदेश ज्ञानोबरायांना मुक्ताईने केला.
तो उपदेश झाला. अकरा अभंग आहेत महाराज. ते सगळेचे सगळे अभंग अतिशय चिंतनीय आहेत, विचार करण्यास त्यांनी भाग पाडणारे आहेत. असं दिव्य ज्ञान त्या अभंगांमध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. ज्ञानोबारायांना त्यांनी महाराज दरवाजा उघडावा लागला. मुक्ताईनं त्यांना बोध अशा पद्धतीने दिला. ज्ञानोबारायांना उपदेश केला आणि जगावर उपकार केला. असे ताटीचे अभंग आहेत महाराज. या मुक्ताईनं अजून अभंगांची रचना केली, त्याच्यामध्ये अठरा अभंगाची एक सनद आहे, बाजारात मिळते महाराज ती सनद. ती बघा फार अप्रतिम आहे, त्याच्यामध्ये बोध लिहिलेला आहे. अठरा अभंगाची सनद आहे महाराज. असे अनेक अभंग त्यांनी पाहायला मिळतात. पर्णकुटीमध्ये राहत होते. पाणी पिण्याकरिता त्यांनी महाराज घरामध्ये एक केळी ठेवली होती. नारळाची करवंटी होती पाणी पिण्याकरिता. नारळाच्या करवंटीत पाणी प्यायचं. अंगामध्ये जुने त्यांनी पाणी कपडे होते, फाटके तुटके कपडे. दिवाळ सण आला होता. गावातल्या सगळ्याच लेकरांच्या अंगावर नवे कपडे होते आणि यांच्या अंगावर फाटके कपडे. सोपानाचं जे धोतर होतं ना फाटलेलं होतं. पोरांच्या अंगावरचे नवीन कपडे पाहिले आणि सोपाना त्यांनी विचार करायला लागला, आपले आईबाबा जर असते तर आज आपल्याला पण नवे कपडे घालायला असते नाही का? कशी अवस्था झाली असेल नाही? विचार करण्यासारखेच मुद्दे आहेत महाराज. ज्ञानोबारायाजवळ गेले, सोपान काका सुकले होते, रडत होते. का रे सोपाना, का सुकलास? ज्ञानदादा, आज आपले आईबाबा असते तर आपल्याला सुद्धा नवीन कपडे घालायला असते नाही का रे? ज्ञानोबाराय आले आणि ते फाटलेलं धोतर होतं ना, त्याला गाठण मारली महाराज. आणि गाठण मारून शिकवलं सोपाना, अरे कपडे फक्त अंग झाकण्याकरता असतात रे, ते नवे असले काय आणि जुने असले काय, हा कपडेच आहेत. असं गाठण मारून त्यांनी धोतर नेस असं शिकवलं महाराज. आज आमच्याकडे जर पाहिलं ना, दोन दोन तीन तीन कपाटं त्यांनी कपड्याने गच्च भरलेले असतात महाराज. धोतर कपडे एवढे त्यांनी महाराज खचाखच भरलेले आहेत. कमून माहिती आहे का बरं माहिती आहे? आणि आम्ही ज्ञानोबा तुकाराम म्हणतो म्हणून एवढे लोक प्रेम करतात आमच्यावर. नको म्हणलं तरी लोक त्यांनी महाराज महाराज नाही तुम्हाला कपडे करायचे घ्याच, हा असा कपड्याचा ढीग आहे महाराज. कोणामुळं? ज्यांनी गाठणी बांधून त्यांनी कपडे नेसले ना त्यांच्यामुळं. हा ही आठवण, हे का सांगतो परत परत मी, मला काय कोणाला हे व्हायचं, मला काय कोणाचं पडलं नाही महाराज. कोण काय करतो आणि कसा करतो आणि मला माझ्याकडे थोडंच उक्त दिलं देवाने ते. कमी काय धर्मराज आहे आणि मी लोकांच्या उचापती करायला मोकळा आहे. कोण पाप करतोय आणि मग माझ्याकडे लिखापडी आली, त्यानं अमकं पाप केलं आणि मी त्याचा प्रचार करायला, मला काय पडलं त्याच्या वाचून? मला त्यांचं नाही सांगायचं, मला माझंच सांगायचं आहे फक्त. हा की त्यांच्या जीवावर बघा ना आज एवढं समाधान आहे महाराज. आणि त्यांनी गाठणी मारून अशा पद्धतीने कपडे घालायची वेळ आली. कशी अवस्था झाली असेल. पण असं एकमेकाला समजून सांगत होते, एकमेकाला त्यांनी उपदेश करत होते. सोपान काकांना समाधान वाटलं. बघा ना, पायाला पानं वडाचे बांधून त्यांनी प्रवास केला, अंगावर फाटके कपडे गाठणी मारून अशा पद्धतीने नेसले. असे बरेच प्रसंग आहेत. संक्रांतीचा सण आला होता. संक्रांतीला आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो ना, हा गोडधोड स्वयंपाक सगळ्या लोकांच्या घरी त्यांनी होता. आपल्याला खायला त्यांनी काहीच नाही अशा अवस्था होती. निवृत्तीनाथ महाराज म्हणले की आई काय गोड त्यांनी स्वयंपाक करत होती, काय सुंदर मांडे त्यांनी तयार करत होती नाही. हा, मांडे खाण्याची इच्छा झाली निवृत्तीनाथांना. का बरं झाली माहिती आहे? त्या सणाच्या वेळेला गावातल्या एका कुंभारानं हा थोडीशी डाळ आणि गूळ दिला होता. आता डाळ आणि गूळ तर त्यांनी आहेच आणि पीठ त्यांनी मिळतं, मग काय हरकत आहे मांडे खाण्याकरिता. पण मांडे तयार करण्याकरिता खापराची गरज असते, खापर. मग ते खापर त्यांनी मिळवायचं. आता कुठून त्यांनी खापर, कुंभारवाड्यात त्यांनी गेले. कुंभारवाड्यामध्ये गेल्यानंतर कुंभारानं आदरानं खापर दिलं महाराज. ते खापर त्यांनी घेतलं आणि समोरून विसोबा काका आलाच होता. त्यानं पाहिलं खापर घेऊन चालली होती मुक्ताई. वारेवा म्हणे, संन्याशाचे पोरण चोचले बघा किती मांडे खावे वाटतात. हा, असं म्हणलं की तिच्या हातातून ते खापर घेतलं आणि फोडून टाकलं. आता खापरच फुटलं, मग मांडे कसे तयार करायचे? निवृत्तीनाथांना तर वाटलं होतं की मांडे खावेत म्हणून. मुक्ताई नाराज झाली होती. ज्ञानोबारायांनी विचारलं, काय झालं मुक्ते? सांगितलं, विसोबा काकाने खापरच फोडून टाकलं, आता कसे मांडे भाजू? ज्ञानोबा म्हणले, काय हरकत आहे मांडे भाजायला, मी तुला मदत करतो. म्हणे काय करशील तू? हा, ते म्हणले, मी त्यांनी योगाग्नी प्रदीप्त करतो, माझी पाठ त्यांनी लाल होईल, माझ्या पाठीवर मांडे भाज. पर्णकुटीचा दरवाजा बंद करून घेतला, मांड्याचं सगळं साहित्य त्यांनी तयार केलं आणि ज्ञानोबारायांच्या पाठीवर मांडे भाजायची सुरुवात झाली. पाठ त्यांनी लाल तापलेले तव्यासारखे आणि त्याच्यावर मांडे भाजायचा कार्यक्रम सुरू झाला. अतिशयोक्ती वाटत असेल त्याला वाटतो प्रति, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण त्या मांड्याचा जो सुगंध आहे ना तो त्यांनी सिद्धबेटातून अलंकापुरापर्यंत गेला. विसोबा काका विचार करायला लागला, या पोरांना अशा पद्धतीनं आणि खापर फोडून टाकलं, मांडे त्यांनी मिळू द्यायचे नाही म्हणून, आणि मांड्याचा वास येतोय त्यांनी महाराज, सुगंध त्यांनी दरवळू लागला आणि ते गेले तिथपर्यंत. सगळा स्वयंपाक झाला होता. हा, पाठीवर मांडे भाजायचं काम, गरम गरम मांडे त्यांनी सुरू होते ना, त्याने खिडकीतून डोकावून पाहिलं आणि खिडकीतून डोकावून पाहिल्यानंतर खरोखर ज्ञानोबारायांच्या पाठीवर मांडे भाजत होते. ते मांडे भाजताना पाहून विसोबा काकाचे पाय लटलट लटलट कापू लागले. त्याला घाम फुटला महाराज. त्याला कळालं, रे आपण कोणावर अत्याचार केला आहे, आपण कोणाला त्यांनी अशा पद्धतीने विरोध केला आहे, आपण यांना पायातल्या जोड्या सगळं त्यांनी लात मारली तोंडावर, आणि काय अवस्था त्यांची आपण केली. त्याला सगळं डोळ्यासमोर आठवायला लागलं, झोळी फाडली, पाय पायातल्या जोड्यासहित पिठावर नाचला, हे सगळंचे सगळं त्याच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. पश्चाताप झाला महाराज.
एखाद्याचा अपराध जर आपल्याकडून झाला असला आणि त्याच्याविषयीचा जर आपल्याला पश्चाताप झाला ना, तर तेच प्रायश्चित्त असते. डोळ्यातून जर गळगळा अश्रुधारा वाहिल्या तर, त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा व्हायला लागल्या, पश्चाताप झाला होता. आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होता क्षमा मागण्याकरता, पण दरवाजा बंद होता महाराज. स्वयंपाक त्यांनी झाला होता आणि भावंडांना जेवायला वाढत होती मुक्ताई. जेवायला वाढलं निवृत्ती दादांना, निवृत्तीनाथ दादा जेवू लागले आणि जेवण त्यांनी पूर्ण झाल्यानंतर काहीतरी खरकटं पाणी बाहेर टाकायचं म्हणून दरवाजा उघडला आणि तेवढी संधी साधून अशा पद्धतीने विसोबा काका घाईघाईनं पर्णकुटीत घुसले. आणि घुसले असेच निवृत्तीदादांच्या ताटासमोर जे खरकटं पडलेलं होतं ना महाराज, ते गोळा करून त्यांनी खाऊ लागले. आणि ते खात असताना निवृत्तीदादांना राग आला, म्हणजे हट खेचरा, खेचर शब्द वापरला. खेचर म्हणजे पिशाच्च, ख म्हणजे आकाश आणि चर म्हणजे विचरण करणारा. जे आकाशात विचरण करतात त्यांना खेचर म्हणतात, पक्षी पक्ष्यांना खेचर म्हणतात. तसं त्यांनी आकाशात विचरण करणारं पिशाच्च, त्या पिशाच्याला खरकट उष्ट खाण्याचा अधिकार असतो. म्हणून पिशाच्यासारखा त्यांनी ताटासमोरचं खरकट खातोस असं म्हणून त्याला पिशाच्च म्हणून हट खेचरा असा शब्द बाहेर पडला निवृत्तीनाथांच्या मुखातून. त्याचं नावच पडलं महाराज विसोबा खेचर. त्याचं नाव तर विसोबा चाटे, पण विसोबा खेचर असं नाव पडलं. खेचराचा उद्धारच झाला महाराज. पाय धरले ज्ञानोबारायांचे, मला क्षमा करावं, मी चुकलो, मला क्षमा करा असं म्हणून साष्टांग प्रणिपात करून भावंडांच्या समोर लोळण घ्यायला लागले विसोबा का काका. समर्थ आहेत संत महाराज, दयाळू आहेत संत, क्षमाशील आहेत संत. ज्यानं लात मारली त्याला क्षमा कशी करता येईल? ज्यानं खापर फोडून टाकलं, ज्यानं अन्न मिळू दिलं नाही खायला, ज्यानं झोळ्या फाडून टाकल्या, ज्यानं दगड मारायला लावले, ज्यानं चिखल अशा पद्धतीने टाकला, त्याला क्षमा करणं काय सामान्य गोष्ट आहे का? अहो क्षमा म्हणजे सगळ्यात कडू औषध आहे. सगळ्यात कडू जर काय असेल तर एखाद्याला क्षमा करणे. मग तेवढे गाय गाय क्षमा क्षमा करण्याकरिता संत व्हावं लागतं महाराज. हा, आपलं हृदय संतांसारखं नाही, माझं तर अजिबात नाही महाराज, मला क्षमा करता येत नाही. दया क्षमा शांती तिथे देवाची वस्ती असं त्यांनी आहे ना. तुमचं तुम्ही पाहून घ्या तुमचं काय असेल. हा, तुम्हाला जर करता येत असेल कोणाला क्षमा तर तुमच्या समोर आपलं दंडवत आहे महाराज. हा, पण भयंकर वेदना होतात तो. एखाद्याने जर त्रास दिला जाणीवपूर्वक, फार फार अंतकरणाला त्रास होतो, भयंकर वेदना होतात आणि त्या क्षमा करण्यासारख्या नसतात. हा, तरी सुद्धा प्रयत्न मात्र नक्की. ज्यावेळेस ज्ञानोबा डोळ्यासमोर दिसतात ना महाराज, त्यावेळेस आपोआपच त्यांनी महाराज असं वाटतं अरे एवढा त्रास तर आपल्याला झालाच नाही, कधीच नाही झाला. हा, म्हणून क्षमा त्यांनी आपोआपच बाहेर पडते. म्हणून ज्ञानोबारायांच्या पायाला धरून निवृत्तीनाथांच्या सोपान काका मुक्ताई तुकोबा, अरे तुकोबारायांचं चरित्र त्याच्यापेक्षा फारच वेगळं आहे महाराज.
फार त्यांनी या संतांचे चरित्र फार कठीण आहेत, सांगणं सुद्धा फार कठीण आहे महाराज. म्हणून क्षमा करून टाकली त्याला. काय चमत्कार झाला माहिती आहे? एवढी त्यांची ख्याती वाढली की भगवान शंकरानं त्यांचे पाय मस्तकावर धारण केले. एवढं पावन पुण्यवान करून टाकलं महाराज. ज्यांनी लात मारली ती ज्ञानोबारायांना त्यांची अशी अवस्था झाली. अरे लाथा मारणाऱ्यांना जर अशी अवस्था प्राप्त करून दिली तर आपण शरण गेल्यानंतर आपलं काय होईल महाराज? केवढं त्यांनी भाग्य आपलं उदयाला येईल. म्हणून आपण का शरण जात नाही? ज्ञानोबारायांची शरणागती करावी, या संतांची शरणागती करावी. ते क्षमाशील आहेत महाराज. जर आपण खरोखर त्यांनी महाराज हा सगळ्या आपल्या अंतःकरणात आपण काय केलं असेल चांगलं वाईट सगळं त्यांच्या समोर जाऊन सांगायचं, आणि जर खरंच वाईट केलं असेल तर त्यांच्या समोर जाऊन क्षमा मागायची. असं जर त्यांनी कराल तर समर्थ असणारे संत आहेत महाराज आपला स्वीकार करतील. आपण खरं बोलतो की खोटं बोलतो आणि कोणत्या भावनेनं बोलतो हे त्यांना कळतं महाराज. पण परिपाहे बीज शुद्ध अंगी, ते काय करू शकत नाहीत. त्यांनी जर आपला स्वीकार केला आणि हृदयाला लावलं तर सगळं जग आपला स्वीकार करेल, परमात्मा आपला स्वीकार करेल, असं त्यांचं सामर्थ्य आहे. म्हणून त्यांनी विसोबा काकांचा उद्धारच झाला. हा, अशा पद्धतीने त्यांनी महाराज दिव्य असणारे चरित्र आपण या ठिकाणी पाहतो आहोत. आता विसोबा काकांनी स्वीकारलं म्हणजे सगळ्या आळंदीने स्वीकारलं. हा, विसोबा काका त्यांनी महाराज हा त्यांचे शिष्यत्व त्यांनी पत्करून हा त्यांना शरणागत झाले. सगळं गाव त्यांनी आनंद विभोर झालं. पाठीवर त्यांनी मांडे भाजल्याचा संपूर्ण वृत्तांत सर्वांना अशा पद्धतीने कळाला. हा, मुक्ताईस म्हणे ज्ञानेश्वर मांडे भाजावे पाठीवर, हा भाजेले मांडे ज्ञानदेवे पृष्टी, योगी यांचे दृष्टी अलौकिक, असं वर्णन त्यांनी ओव्यांमध्ये करून सांगितलेलं आहे. म्हणून दिव्य असणारा हा महिमा संतांचा त्यांनी पाहायला मिळाला.